नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. निखिल, जा, तिला तुझी गरज आहे, साधना मऊ सुरात म्हणाल्या. तर निखिल खोलीत येताच निकिता त्याला घट्ट मिठी मारते. निखिल, तिने सगळं जाणून बुजून केलं आहे, तिला शिक्षा तर झालीच पाहिजे, निकिता आता हट्टाने बोलली. तर नेक्स्ट, तुला वाटतंय तिने इतक्या खालच्या पातळीवर जाऊन जे सगळं केलेलं आहे मी तिला मोकळं सोडेन? निखिल त्याच्याकडे तिच्याकडे पाहूनच खुनशी हसतो. तर निखिल, तुम्ही? निकिता घाबरूनच एक पाऊल मागे सरकते. हो नेक्स्ट, तिने जे केलंय त्याची कर्माची फळं तिला तर आता भोगावी लागणारच आहेत, असं निखिल खोलवर श्वास घेतच बोलतो. तर रात्री सगळे एकत्र जेवायला बसले होते. तर फक्त निकिता सोडून त्या घटनेनंतर ते कधीच सर्वांसोबत जेवायला बसली नव्हती. निखिलही तिला कधी जबरदस्ती करत नव्हता, उलट तो तिच्यासोबत जेवण करायचा. तर विजय काका काक आणि त्यासोबत सायली सगळे सगळं समजलं होतं. निखिल, मला वाटतं तू मला तू आता ऑफिस सोडण्याचा निर्णय बदललास तर बरं, विजयही शांतपणे आता म्हणाले होते. आता तसं शक्य नाही आहे, निखिलही ठामपणे उत्तर देत होता. तर आता काय अडचण आहे, कृतिका तर गेली आहे, विजय पुन्हा समजावण्याचा प्रयत्न करतात. तर विजय, जेव्हा मला तुमची गरज होती तेव्हा तुम्ही कुठे होतात? आता माझ्याकडून काही अपेक्षा ठेवू नका. निखिल जेवण अर्धवट सोडून उठतो. निखिल, अरे जेवण तरी कर, साधना काळजीने म्हणाली. तुमच्या काळजीमुळे माझं पोट भरलं साधना, निखिल जबरदस्ती हसतच बोलतो आणि खोलीकडे निघतो. तर निकिता आता जेवायला बसली होती. तर निखिलला पाहताच ती म्हणाली, तुम्ही जेवलात नाही? तुला कसं कळलं? निखिल तिच्या शेजारी बसत हसतो. तुम्ही माझे आहात ना, मला सगळं कळतं. निकिता त्याच्यासमोर घास धरते. तर निखिल गप्प बसून खातो. तर दोघंही एकमेकांना भरवत जेवण करतात. तुला कुठे जॉब करायचा आहे? निखिल विचारतो. ट्राय करायचा आहे, निकिता त्याच्या मांडीवर डोकं ठेवत आडवी होते. मी म्हणतो तू थोडा आराम कर, मी आहे ना कामासाठी, निखिल तिच्या केसांवरून हात फिरवतच म्हणतो. मला आईस्क्रीम खायचंय, निकिता अचानक उठून बसते आता. निखिल थोडा आश्चर्याने विचारतो. हो, माझंही खूप मन आहे. निकिता त्याचा हात धरून त्याला उठवते. ठीक आहे चल, मी गाडीची चावी घेतो, निखिल हसत म्हणतो. नाही, बाईकवर जायचं आहे, निकिता उत्साहाने त्याला बोलते. चल तर मग. निखिल, सगळे झोपायला गेले होते, त्यामुळे घरात शांतता होती. रस्त्यावर आईस्क्रीमचा स्टॉल दिसताच निकिता निखिलला तिथे थांबायला सांगते. इथे खायचंय? निखिल तिला विचारतो. हो.
तुम्ही आणा ना, निकिता म्हणते. निखिल दोन आईस्क्रीम घेऊन येतो, त्याच्यासाठी चॉकलेट आणि निकितासाठी व्हॅनिला फ्लेवर. दोघंही तिथेच बसून आईस्क्रीमचा आनंद घेतात. तर thank you baby, Nikita पुढे होऊन निखिलच्या गालावर चुंबन देते. तर दोन वर्षानंतर तिच्या तोंडून बेबी ऐकून निखिलही हसतो आणि तिच्या हातात आईस्क्रीम देतो. मला चॉकलेट हवंय, निकिता त्याच्या हाताकडे पाहतच म्हणते. तू हे खा, मी माझी स्पेशल आईस्क्रीम खातो. निखिल तिच्या हातातलं व्हॅनिला कोन देतो. निकिता खुश होऊन खायला लागते. तर निखिल मस्ती भरल्या नजरेने तिला पाहत होता, पण तिला कळतच नाही. तो तिचा हात बाजूला करतो आणि तिला रस्त्यावरच डीप किस करतो. निकिता थक्क होते. तिला वाटलं नव्हतं तो असं काही करेल. ही आईस्क्रीमच खूप गोड होते. निखिल मिश्किल हसत तिच्या डोळ्यात पाहत बोलतो. तर निकिता लाजून इकडे तिकडे पाहायला लागते. काय झालंय निक? निकिता भोळेपणाने सॉरी निखिल भोळेपणाने तिला विचारतो. तर घरी जाऊया, निकिता अडखळतच बोलते. आणखीन खाऊया ना, निखिल तिला चिडवतच म्हणतो. तर निखिल तिला म्हणाल्याबरोबर निकिता लाजून त्याच्या कुशीत शिरते. माझी निक लाजली. तर निखिल खळखळून हसून बोलतो. थोडा वेळ फिरून दोघंही घरी येऊन झोपतात. तर सकाळी निखिल जिममधून परत येतो आणि निकिताला उठवतो. रोज काय जिमला जायचं आहे? निकिता त्याला ओला टी शर्ट पाहत म्हणते. तर निखिल काही बोलणार तोच निकिता तिला तोंडाला हात लावून वॉशरूमकडे पळते. निक. निखिलही मागे जातो. ती उलटी करत होती. तिचं झाल्याबरोबर निखिल तिचा चेहरा आता नॅपकिननी पुसतो. ठीक आहेस ना? निखिल विचारतो. तर हो, निकिताही उत्तर देते. तो तिला घेऊन बाहेर येतो. तर निखिल, माझी डेट मिस झाली आहे, निकिता सांगते. म्हणजे तू? निखिल आनंदाने बोलतो, कदाचित, पण डॉक्टर तर म्हणाले होते ना माझ्या शरीरात सुधारणा झाली आहे. तर निकिता म्हणते, तू तयार हो, आपण हॉस्पिटलला जाऊ. निखिल घाईतच बोलतो, हो. निकिताही निखिल डॉक्टरांना फोन करतो. ते सांगतात संध्याकाळी या आणि तोपर्यंत किटने तपासा. तर निकिता तयार होऊन येते आणि डॉक्टरांनी संध्याकाळी यायला सांगितले, आपण किटने तपासू, निखिलही तिला म्हणतो. ठीक आहे, निकिता त्याला म्हणते. मी किट आणतो, तू नाश्ता कर, निखिल तिला सांगतो. दोघंही खाली येतात आणि निखिल बाहेर निघतो आणि निकिता किचनमध्ये जाते. नाश्ता बनवून ती टेबलवर ठेवते. ती प्लेट घेऊन आता जाणार तोच साधना म्हणतात, आमच्यासोबत बस ना. ते बाहेर गेलेत, मी त्यांच्यासोबत खाते, निकिता आता म्हणते. वहिनी बस ना आमच्यासोबत, सायलीही तिला हात धरून बसवते. सगळे बोलत होते तर निकिताचा टाइमपास सुरू होता. वहिनी खा.
सायली तिच्यासमोर पपईचा तुकडा धरते. निकिताचा श्वास घशात अडकतो. सायली. निखिल थोडा ओरडतो. काय झालं आहे? सायली घाबरूनच विचारते. निक, मला थोडं काम आहे, चल. निखिल पुढे येऊन निकिताला आता घेऊन निघतो. दादाच्या हातात प्रेग्नेन्सी किट होती. दीपा विचार करतच म्हणते, खरंच? साधना आनंदाने विचारतात. हो मोठी आई, मी पाहिलं. दीपाही म्हणते. तर निखिल निकिताला घेऊन खोलीत येतो आणि तिच्या हातात ते किट देतो. मला भीती वाटते आहे. निकिता डोळ्यातलं पाणी आता आवरतच म्हणते. निक, मी आहे ना. निखिल तिला धीर देतो. ती तपासायला जाते. तर दोघांचंही मन थाऱ्यावर नव्हतं. भीती होतीच. थोड्याच वेळात निकिता बाहेर येते. तर निखिल आशेने तिच्याकडे पाहतो. त्याच्या डोळ्यातले ओढही तिला जाणवते. ती हळूहळू पुढे येते तर निखिलची धडधड वाढते. मनातून वाटतं पॉझिटिव्ह यावं निगेटिव्ह. निकिता तोंडावर हात ठेवून हुंदके आवरत बोलते. निखिल काही न बोलता तिला छातीशी कवटाळतो. माझ्या नशिबात आई होणं नाहीये का? निकिता रडत विचारते. तू माझी स्ट्रॉंग निक्कू आहे ना, रडू नको. अजून ट्रीटमेंट पूर्ण झालेली नाहीये. निखिल तिला समजावतच बोलतो. निकिता त्याला ढकलून मागे होते. निखिल थक्क होऊन तिच्याकडे पाहतो. तुम्ही मला घटस्फोट देऊन दुसरं लग्न करा. निकिता इकडे तिकडे पाहतच बोलते. तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? निखिल रागाने ओरडतो. मी बरोबर बोलते. मी तुम्हाला बाबा होण्याचं सुख देऊ शकत नाही. निकिता म्हणते. निक, तू असा विचार का करते आहेस? निखिलही रागात आवरत बोलतो. मला घटस्फोट हवाय. निकिताही म्हणते. निकिता आता अतिशय आता रागात होती. निखिल तिच्याकडे रोखून पाहत बोलतो, प्लीज. निखिल असं म्हटल्याबरोबर तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जा. निकिता आता काकुळतीने म्हणते. आता एक शब्दही नाही. निखिलही म्हणतो. निखिल, तुम्हाला कळतच नाहीये. मी वा. तिचे पुढचे शब्द घशातच अडकतात. तर निखिलचा हात तिच्या गालाजवळ थांबतो. निकिता घाबरून दोन पावलं मागे सारते. आज पहिल्यांदा तो तिच्यावर हात उचलणार होता. निखिल रागाने खोलीतून बाहेर निघून जातो. तर निकिता रडत तिथेच बसते. तर निखिल, तुम्हाला लहान मुलांची किती आवड आहे मला कळत नाही का? माझ्यामुळे तुम्ही अडकून बसला आहात. मला तेच नको आहे. तुम्ही आयुष्यात पुढे गेलात तर सर्वात जास्त आनंद मला होईल. निकिता खोलीत लावलेल्या त्याच्या फोटोकडे पाहतच बोलते. दिवसभर निखिल घरी येत नाही. निकिताही खोलीतच बसून होती. दीपा आली होती पण तेव्हा निकिता झोपली होती. संध्याकाळी सहाच्या सुमारास निखिल घरी येतो. तो खोलीत येतो तर निकिता तिथेच होती. तिचा चेहरा पूर्ण कोमेजलेला होता. सकाळपासून तिने काही खाल्लं नव्हतं. रडणं तर सुरूच होतं. तिचा चेहरा पाहून निखिलच्या हृदयात कळ जाते पण तो नजर दुसरीकडे वळवतो. तयार हो, हॉस्पिटलला जायचं आहे. निखिल कोरड्या स्वरात बोलून फ्रेश व्हायला जातो. तो परत येतो तर निकिताही तयार झालेली असते. दोघंही निघतात. हॉलमध्ये साधना, दीपा आणि काकी होत्या. निकिता म्हणते, काहीतरी खाऊन घे तू, सकाळपासून काहीच खाल्लं नाही आहे. साधना काळजीने म्हणतात. तर निखिल आता तिच्याकडे रोखून पाहतो. ती पटकनच मान खाली घालते. तू काहीतरी खा, मग जाऊ. निखिल शांतपणे आता बोलतो. तुम्ही? निकिताही म्हणते, मला भूक नाही आहे. निखिल चेहरा फिरवतो. मला पण भूक नाही आहे. निकिता म्हणते. निखिल तिचा हात धरून तिला डायनिंग टेबलच्या खुर्चीवर बसवतो आणि स्वतःही तिच्या शेजारी बसतो. घरच्यांना कळत होतं या दोघांमध्येच काहीतरी बिनसलं आहे. दोघं थोडंफार खातायत आणि हॉस्पिटलला आता निघतात. तर आपण ब्लड टेस्ट करूया, डॉक्टर आता म्हणतात. ठीक आहे, निखिल म्हणतो. ब्लड टेस्टने कळेल शरीरात ड्रग्सचा अजून प्रभाव आहे का, सगळं स्पष्ट होईल, डॉक्टर सांगतात. लॅब बॉय येऊन ब्लड सॅम्पल घेतो आणि उद्या रिपोर्ट्स येतील असं सांगून निघतो. तर दोघंही घरी परततात. तर निखिल म्हणतो. निकिता बेडवर त्याच्या शेजारी बसते. तो फोन पाहत होता. तिच्याकडे न पाहता हं म्हणतो. सॉरी निकिता, मला झोप येते. तर निखिल बाजूला होऊन बेडवर आडवा होतो. निखिल, ऐकून घ्या ना. निकिता, मी थकलो आहे, प्लीज. निखिल चिडून बोलतो. निकिता पुढे काही आता बोलत नाही. ती बाहेर जाऊन गार्डनमध्ये बसते. तर दीपा आणि काकी तिला पाहतात आणि मागे येतात. निकिता, काय झालं आहे? काकी तिच्या शेजारच्या खुर्चीवर बसतात. काही नाही, निकिता त्यांना म्हणते. यावेळी तू इथे का बसली आहेस? काकी तिला विचारतात. तर निकिता काहीच बोलत नाही. तर निखिलने काही बोललेत का तुला? काकी काळजीने आता विचारतात. ती गप्पच बसते. बाळा सांग ना, काय झालं आहे? तू शांत का आहेस? काकी तिला विचारत असते. मी त्यांना घटस्फोट मागितला आहे. निकिता नजर खाली ठेवतच बोलते. काकी आणि दीपा तर थक्क होतात. ते किती दिवस माझ्यामुळे बाळाची वाट पाहणार आहेत? मी त्यांच्या आयुष्यातून निघून गेले तर ते सुखी तरी राहतील. ते दाखवत नाहीयेत पण मला माहिती आहे त्यांना किती त्रास होतोय ते. निकिता हतबल होऊनच आता बोलते. तर निखिल, कधीच तुझ्यापासून दूर होणार नाही हे लक्षात घे. काकी, माझ्यामुळे यांना त्रास होतोय. निकिता वहिनी, तुम्ही अशा विचार करू नका, दादांचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. दीपा समजावत बोलते. तर तुम्ही दोघीही जा, मला थोडा एकटा वेळ हवाय. निकिता म्हणते. काकी काही बोलणार पण दीपा त्यांच्या खांद्यावर हात ठेवून नको असं खुणावते. तर निकिताला आता एकांताची गरज होती. तर आता त्यासुद्धा तिकडनं जायला निघतात. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.